जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डमधील कांदा बाजारभाव एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचे. पुणे ए पी एम सीमध्ये आज कांदा गाडी एकशे वीस गाडी कांदा आवक पुणे ए पी एम सीमध्ये झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस म्हणजे साडे तेरा ते साडे चौदा रुपये असा बाजारभाव पुणे ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाला. तर कांदे एकशे दहा रुपयापासून एकशे तीस रुपयापर्यंत कांदे आज पुणे ए पी एम सीमध्ये विकले गेले. तर गोल्टा गोल्टी सत्तर ते शंभर रुपये, चिंगळी कांदे चाळीस ते सत्तर रुपये, तर हलके कांदे सिंगल पत्ती ऐंशी ते एकशे दहा रुपये म्हणजे आठ ते अकरा रुपये असा लाल कांद्याला बाजारभाव पुणे ए पी एम सीमध्ये होता. तर गावरान कांदे हे अकरा ते साडे चौदा रुपये असा गावरान कांद्याला बाजारभाव होता. एकंदरीतच पुणे ए पी एम सीमध्ये चोपडे दहा ते सत्तर रुपयापर्यंत विकले गेले. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.